नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बटाट्याचे कटलेट याची रेसिपी बघणार आहोत. जर का तुमच्या घरी पाहुणे आले असतील किंवा येणार असतील तर तुम्ही त्यांच्या नाश्त्यासाठी सुद्धा हा पदार्थ करू शकता. इतका टेस्टी आणि सिंपल वेमधून करणार आहोत आपण. खायला खूप छान लागतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अजून जर का आपल्या Nagari Thaska या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण व्हिडिओकडे वळूया. तर त्यासाठी मी इथे बटाटे घेतलेले आहेत. ते बटाटे उकडून घ्यायचे, त्याच्या साली काढून घ्यायच्या. बटाटे थंड झाले की मग ते स्मॅश करून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, 1 चमचा धणापूड घातलेली आहे, याच्यामध्ये काही मी चिली फ्लेक्स घालतीये. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं ऑरेगानो घालायचे. तुमच्याकडे हे असतील तर तुम्ही घाला, नाही तर चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो तुम्ही स्किप केलं तरी देखील चालणार आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा. इथे मी एक हिरवी मिरची आणि एक लाल मिरची बारीक कापून घालतीये. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळे जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. या बटाट्याबरोबर ह्या सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स होतील अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालतीये, ते सुद्धा आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर घालायचं कारण हे आहे की याला बाइंडिंग छान येतं आणि याची आपण जेव्हा टिक्क्या वळतो त्या टायमाला त्या टिक्क्यांचा शेप व्यवस्थित येतो. आता काय केलं आहे मी इथे ब्रेड क्रम्स न वापरता मी इथे टोस्ट घेतलेले आहेत. जे आपण चहाबरोबर खातो ना ते टोस्ट घेतलेले आहेत. ते टोस्ट तोडून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि मिक्सरचं झाकण लावून आपल्याला ह्याची एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. म्हणजे एकदम बारीकसुद्धा नाही, तुम्हाला दाखवते मी इथे अशा पद्धतीची पावडर तयार करून घ्यायची. हाताला तेल लावून घ्यायचं, तयार केलेलं मिश्रण हातावर घ्यायचं आणि नॉर्मल आपण जसे कटलेटचा शेप देतो तो शेप देऊन घ्यायचा. तुम्हाला हवं तर तुम्हाला जो आवडतो तो शेप तुम्ही देऊ शकता, पण मी इथे नॉर्मल जसे कटलेट तयार करतो त्याचा शेप देते. हातावरती घ्यायचं, व्यवस्थित प्रेस करायचं आणि अशा पद्धतीचा याला शेप देऊन घ्यायचा. व्यवस्थित शेप देऊन झाला की मग काय करायचं, हे जे आपण इथं टोस्टचं मिक्सचर तयार केलं होतं, म्हणजे मिक्सरला जे ब्रेड क्रम्सच्या ऐवजी मी इथे याचा वापर करते, खूप क्रिस्पी होतात, खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तर काय करायचं, शेपचा आकार देऊन झाला की मग त्याच्यामध्ये डीप करून घ्यायचं दोन्ही साईडनी व्यवस्थित सगळीकडून आणि अशा पद्धतीने आता हे बाकीच्या आपण सगळ्या टिक्क्या तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी सगळ्या टिक्क्या तयार करून ठेवलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या टिक्क्या सोडून घ्यायच्या आणि दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. अधूनमधून असं तेल सोडायचं मध्ये, जेणेकरून आपण जेव्हा दुसऱ्या वेळेस या टिक्क्या पलटी करू तेव्हा ते खाली चिकटणार नाहीत. अशा पद्धतीने आता दोन्ही साईडने आपल्याला छान सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता इथे कलरसुद्धा चेंज व्हायला लागलेला आहे. खायला खूप टेस्टी लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबतसुद्धा खूप छान लागतात. आता आपण काय करूयात, आता हे फ्राय झालेलं आहे व्यवस्थित. आता हे आपण काढून घेऊया. त्याच्यापेक्षा जास्त लाल नाही करायचं आपल्याला, नाहीतर मग ते खाताना करपट लागतील. आता हे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याचं सगळं तेल निथळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे खूप टेस्टी होतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता हे आपण काढून घेऊया. टोमॅटो सॉससोबत किंवा चटणीसोबतसुद्धा छान लागतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.